माझं कर्तव्य काय आहे? पितरांप्रती माझी कृतज्ञता आहे. पितरांप्रती माझं कर्तव्य आहे की त्यांनी मला चुकीने जन्माला घातलं.
हं.
चुकीने म्हणजे काय, त्यांना माहिती नव्हतं की आपण या संसारात पडू नये, <laughs> आपण वैराग्यच धारण केलं पाहिजे आणि मोक्षाचाच मार्ग धरला पाहिजे.
हं. हं. हं.
हे सगळं त्यांना नाही लक्षात आलं. त्यांनी बिचाऱ्यांनी लग्न केलं, मला जन्माला घातलं, मला ह्या जगात आणलं. त्यांनी मला ह्या जगात आणण्यासाठी त्यांच्या मोक्षाचा त्याग केला. त्यांना मोक्ष मिळवून देणं ही माझं उत्तरदायित्व आहे, ते माझं कर्तव्य आहे.
हं. हं.
अर्थात लाभ हानी असते, म्हणजे याचा विचार पण केला तर लाभ काय तो मिळतो, कारण तुमच्या शरीरामध्ये असलेले जे डी एन ए आहेत
हं. हं.
ते तुमचे पितर आहेत.
हं.
आणि जेव्हा तुम्ही पितरांना तृप्त करता तेव्हा पितर ज्या ज्या रूपामध्ये त्यांचे जे कोश आहेत ते विरतात आणि डिवाईड होतात, आणि ते काही कोश पुढच्या जन्मामध्ये जन्म घेतात, काही त्या जर का तो देह जळला नसेल तर त्याच्याबरोबर राहतात, काही त्याच्या संततीच्या शरीरात राहतात.
हं. अच्छा. हं.
ते आधीच ते वीर्याबरोबर संततीच्या शरीरात गेलेले असतात, पण तिथेही त्यांचा एकसंध अस्तित्व असतं.
हं. हं. हं, हं.
पितरांचं एकसंध अस्तित्व हे तीन चार जागा मिळून एकत्र असतं. हे सगळे मिळून ते पितर पितृलोकात,
हं. हं.
इकडले तिकडले इकडले सगळीकडले मिळून तो एक पितर तुमचा तुमच्यावर प्रभाव टाकत असतो.
हं, हं.
त्यामुळे तुम्ही पितरांना तृप्त केल्याने तुमच्या शरीरातला पण तो त्या पितरांचा असणारा जो भाग आहे तो तृप्त होतोच.
अच्छा.
पण तो मला विचारच नाही करायचा आहे.
हं.
हे मी सांगणं हेच चूक आहे आणि हे तुम्ही ऐकणं हेच चूक आहे.
अच्छा. <chuckles>
हे सांगायला नाही पाहिजे आणि ऐकायलाही नाही पाहिजे, कारण लाभहानीसाठी तुम्हाला हे कर्म करायचंच नाही आहे,
हं.
कर्तव्य म्हणूनच करायचं आहे.